कोलकात्यात महिला डॉक्टरवर बलात्कार आणि हत्येच्या प्रकरणानं देशभरात संतापाची लाट असतानाच महाराष्ट्रातील बदलापूरच्या या घटनेनं त्यात भर घातली. या घटनेमुळे पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आणला आहे. हाथरस, बलरामपूर, कठुआ, कलकत्ता हे वाढते स्त्री अत्याचार कधी थांबणार आहेत? बदलापूरमधील एका नामांकित शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या दुर्दैवी घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. या घटनेच्या निषेधार्थ सध्या शेकडो नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी होत आहे. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली आहे. हा अक्षय शिंदे आहे तरी कोण? बदलापूर येथील एका नामांकित शाळेत एकूण दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार करण्यात आले आहेत. यातील एक चिमुकली फक्त तीन वर्षे आठ महिन्याची आहे, तर दुसरी चिमुकली ही सहा वर्षाची आहे. या दोन्ही मुलींनी आपल्या पालकांसमोर प्रायव्हेट पार्टला मुंग्या आल्यासारखं होतंय असं सांगितल्यावर संबंधित प्रकार उजेडात आला आहे. आरोपी अक्षय शिंदेने या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा दावा केला जातोय. अक्षय शिंदे हा संबंधित नामांकित शाळेत सफाई कर्मचारी म्हणून काम करायचा. शाळेत स्वच्छता ठेवण्याची त्याच्यावर जबाबदारी होती. ज्या शाळेत ही घटना घडली ती बदलापूरमधील नामांकित शाळा आहे. या शाळेत मराठी आणि इंग्रजी माध्यमातून शिक्षण दिले जाते. या शाळेतील मराठी माध्यम हे पूर्णपणे अनुवादित तर इंग्रजी माध्यमातील वर्ग हे विना अनुदानित होते. शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या साधारण बाराशेच्या आसपास आहे. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे हा संबंधित शाळेत सफाई कामगार होता. त्याचे वय चोवीस वर्ष आहे. त्याची नेमणूक ही सफाईसाठी नेमलेल्या कंपनीकडून केलेली होती. विशेष म्हणजे त्याला लहान मुलींना वॉशरूमला घेऊन जाण्याची जबाबदारी देण्यात आली. त्याने दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचे चौदा ऑगस्ट रोजी उजेडात आले. दोन पीडित मुलींवरील लैंगिक अत्याचाराचा प्रकार चौदा ऑगस्ट रोजी समोर आला. यातील एका मुलीने आमच्या प्रायव्हेट पार्टजवळ त्रास होत असल्याचं आपल्या आजोबांना सांगितलं. असाच प्रकार माझ्या दुसऱ्या मैत्रिणीसोबतही होतोय असंही या मुलीने आपल्या पालकांना सांगितलं. त्यानंतर या मुलीच्या पालकांनी संबंधित दुसऱ्या मुलीच्या पालकांना कॉल केला तर दुसरी मुलगी शाळेत जाण्यासाठी नकार देत असल्याचं समजलं. या प्रकरणाच्या खोलात गेल्यावर या दोन्ही मुलीसोबत लैंगिक अत्याचार होत असल्याचे समोर आलं.
प्रकरण जलद गतीने न्यायालयात चालवले जाणार आहे. दरम्यान या प्रकरणी आरोपी अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली आहे. हे सर्व प्रकरण जलद गतीने न्यायालयात चालवले जाईल असे राज्य सरकारने जाहीर केले आहे. सोबतच संबंधित शाळेने झालेल्या प्रकाराबद्दल माफी मागितलेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी पुन्हा गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई केली असेल तर पोलिसांवर कारवाई होईल. या प्रकरणात शाळा दोषी आढळल्यास शाळेच्या प्रशासनावरही कारवाई होईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहे. तर आंदोलक अजूनही ठाम असून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली जात आहे. दीड हजार रुपये, आम्हाला आमची बहीण, आई, मुलगी सुरक्षित पाहिजे याची हमी द्या, या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मोठमोठ्याने आंदोलकांकडून मागणी होत आहे. आणि हे खरंच आहे. नाही पाहिजे आम्हाला तुमचे दीड हजार रुपये, आम्हाला आमची बहीण, आई, मुलगी सुरक्षित पाहिजे याची हमी द्या.